नमस्कार, आयुष्याचा खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, गर्भधारणा हा स्त्रीसाठी एखाद्या सुंदर क्षणापेक्षा कमी नसतो, परंतु गर्भधारणेच्या बारा महिन्यानंतरही तुमच्या शरीरात अनेक बदल होतात आणि ते बदल पाहून आपण खूप गोंधळून जातो आणि अनेक प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात. यापैकीच एक प्रश्न असा आहे की प्रसूतीनंतर आपल्याला मासिक पाळी कधी येईल? कारण आपल्या आजूबाजूचे लोक गरोदरपणाचे आणि प्रसूतीचे अनुभव सांगतात तेव्हा मग खूप गोंधळ होतो आणि मानसिक समस्याही वाढतात, कारण काही जणींना मासिक पाळी येत नाही आणि काही जणींना वर्षभरात, काहींना दोन महिने, चार महिने, सहा महिने मासिक पाळी येत नाही. मग असे का होते? एवढा फरक का आहे की यासाठी काही प्रसूतीची पद्धत म्हणजेच किंवा सिझेरियन प्रसूतीची पद्धत जबाबदार आहे की आणखी काही कारण आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरे देणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ न वगळता पूर्णपणे पाहावा लागेल. हे जाणून घ्या की प्रसूतीनंतर सर्वसाधारण मासिक पाळी येणे म्हणजेच पहिल्यांदा मासिक पाळी येणे यासाठी प्रसूतीची पद्धत म्हणजे प्रसूती सिझेरियन असो किंवा नॉर्मल असो, ती अजिबात जबाबदार नाही. जर तुम्हाला मासिक पाळी उशिरा येत असल्यामुळे तुमची सिझेरियन प्रसूती झाली आहे किंवा तुमची सामान्य प्रसूती झाली असेल तर तुम्हाला दोन महिन्यानंतरच मासिक पाळी येईल असे जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की प्रसूतीनंतर मासिक पाळी कधी सुरू होईल? खरं तर याचा अर्थ असा होतो की प्रसूतीनंतर मासिक पाळी येणे किंवा ती उशिरा येणे हे ब्रेस्ट फीडिंगवर अवलंबून आहे, ना की डिलिव्हरी कशी झाली यावर अवलंबून नाही. मित्रांनो, जसे की तुम्ही स्तनपान करणारी आई असाल, तुमची प्रसूती सी सेक्शन किंवा नॉर्मल मोडमध्ये झाली असेल तर तुम्ही जर तुमच्या बाळाला फक्त स्तनपान देत असाल तर याचा अर्थ तुमचे बाळ हे तुमच्या दुधावर अवलंबून आहे की जर ते कोणतेही फॉर्म्युला दूध किंवा वरचे दूध पीत नसेल तर तुमच्या मासिक पाळीला उशीर होऊ शकतो. यालाच लॅक्टेशनल मनोरिया असे म्हणतात, म्हणजेच स्तनपान करताना पिरियड्स न येणे. खरं तर प्रोलॅक्टिन हार्मोन हे स्तनपान करणाऱ्या मातेच्या दुधाच्या उत्पादनासाठी जबाबदार असते.
त्यामुळे स्तनपानादरम्यान रक्तामध्ये प्रोलॅक्टिनचे प्रमाण वाढते आणि ते तुमच्या ओव्ह्युलेशन म्हणजेच स्त्री बीज तयार होण्यापासून थांबवते. म्हणजेच ओव्ह्युलेशन एस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन्स कमी करून हे शरीराला संकेत देते की ओव्ह्युलेशन अजून झालेलं नाही. त्यामुळे अंडी निघत नाहीत आणि पाळीही येत नाहीत. म्हणून आता तुम्हाला या गोष्टी समजतात. तर जोपर्यंत तुम्ही तुमच्या बाळाला फक्त स्तनपान करायला देत आहात तर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के स्त्रियांना मासिक पाळी सहा महिने किंवा कधीकधी त्याहूनही जास्त दिवसपर्यंत येत नाही, जे की हे पूर्णपणे सामान्य गोष्ट आहे. यामध्ये अजिबात घाबरण्यासारखे काहीही नाही आणि मासिक पाळी सामान्य झाली नाही असा विचार करण्याची गरज नाही. म्हणून मी माझ्या मुलाला आईचे दूध किंवा प्रक्रिया केलेले दूध सुरू करते. त्यामुळे तुम्हाला हे अजिबात असे करायची गरज नाही, कारण अशी मार्गदर्शक तत्वे आहेत की तुम्ही तुमच्या बाळाला सहा महिन्यापर्यंत विशेष स्तनपान द्यावे, जे मुलांसाठी त्यांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा या सगळ्याचा अजिबात विचार करू नका. जर मुलाला सहा महिने स्तनपान दिले जाईल, त्यानंतर जसे मूल तुमच्या दुधासोबत आणखीन काही दूध किंवा सूप किंवा इतर काही घेऊ लागले तेव्हा हळूहळू स्तनपान कमी होत जाते. अशा परिस्थितीत काय होते की रक्तातील प्रोलॅक्टिन हार्मोन्स कमी होतील आणि एस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन्सची पातळी वाढेल. त्यामुळे ओव्ह्युलेशन होईल आणि तुमची मासिक पाळी पुन्हा सुरू होईल. ही सर्व नैसर्गिक प्रक्रिया आहे, म्हणूनच त्यात खूप फरक आहे. काही महिलांना प्रसूतीनंतर दोन महिन्यांनी मासिक पाळी येते, तर काहींना सहा महिने किंवा एक वर्षाचा कालावधी लागतो. मग अशा वेळी तुम्हाला किमान सहा महिन्यापर्यंत स्तनपान अजिबात बंद करण्याची गरज नाही. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होत असेल की जर वर्षभर मासिक पाळी येत नाही, म्हणजे जर वर्षभर मासिक पाळी येत नसेल तर हे देखील सामान्य आहे का? प्रसूतीनंतर काही महिने किंवा वर्षभर मासिक पाळी न येणे हे अगदी सामान्य आहे. होय, हे सामान्य असू शकते, विशेषतः जर तुम्ही तुमच्या बाळाला स्तनपान देत असाल. स्तनपानामुळे शरीरात प्रोलॅक्टिन हार्मोन तयार होते, जे आपण आधी सांगितल्याप्रमाणे स्त्री बीज म्हणजेच ओव्ह्युलेशनसाठी पूर्णतः जबाबदार असते. यामुळे मासिक पाळी येण्यास जास्त वेळ लागू शकतो आणि जर तुम्ही स्तनपान करत नसाल तर पिरियड्स सहा ते आठ आठवड्यांपर्यंत परत येण्याची शक्यता आहे. आता याशिवाय प्रसूतीनंतर शरीरातील हार्मोन्स समायोजित होण्यासाठी थोडा वेळ लागतो. जर तुम्हाला थायरॉइड किंवा पी सी ओ एसची समस्या असेल तर ते देखील तुमच्या मासिक पाळीला उशीर होण्याचे एक कारण आहे. एका नवीन आईसाठी तणाव आणि झोपेची कमतरता अगदी सामान्य आहे. ते हार्मोन्सला देखील त्रास देतात आणि जर तुमच्या आहारात योग्य पोषक तत्वे जर नसतील तर मासिक पाळीला विलंब होऊ शकतो. होय, जे की खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही नवीन आई असाल तर तुमचे शरीर पूर्णतः बरे होण्यासाठी खूप वेळ लावेल, ज्यामुळे हार्मोन्स आणि मासिक पाळीला विलंब होऊ शकतो. तुमची मासिक पाळी लवकर येण्यामागे तुमचे वय आणि एकूणच आरोग्य देखील महत्त्वाची भूमिका बजावते. परंतु काही परिस्थितींमध्ये तुम्हाला डॉक्टरांकडे जावे लागेल किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. म्हणजेच तुम्ही स्तनपान न करणारी आई असल्यास, म्हणजेच तुम्ही तुमच्या मुलाला दूध पाजण्यास सक्षम नसाल, तुमची प्रसूती झाल्यापासून जर तुम्हाला तीन महिन्यानंतरही मासिक पाळी आली नसेल तर हे का होत आहे, किंवा तुमची मासिक पाळी परत आल्यानंतर तुम्हाला जास्त रक्तस्राव होत असेल आणि तो रक्तस्राव जर सात दिवस टिकला असेल, तोपर्यंत जर हे चालू असेल तर ते तुमच्यासाठी अजिबात सामान्य नाही. येथे मात्र वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. आणि याशिवाय जर तुमची सायकल अनियमित असेल किंवा तुमची स्पॉटिंग फ्रिक्वेन्सी चाचणी झाली असेल तर मित्रांनो, तुम्हाला याकडे देखील लक्ष देणे आवश्यक आहे. जसे एंडोमेट्रिओसिस किंवा इन्फेक्शन देखील होऊ शकते, म्हणून एकदा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आता इथे आणखीन एक गोष्ट आहे. जर आपण असे म्हणत आहोत की स्तनपान करताना ओव्ह्युलेशन होणार नाही तर याची शंभर टक्के खात्री नाही. या कालावधीत तुम्ही पुन्हा गरोदर राहू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळासाठी गर्भधारणेची योजना आखत नसाल किंवा तुम्हाला गर्भधारणा करायची नसेल तर गर्भनिरोधकाबाबत डॉक्टरांचा सल्ला घेणे येथे आवश्यक आहे. त्यामुळे आशा आहे की आता तुम्हाला येथून प्रसूतीनंतर तुमच्या मासिक पाळीविषयी अचूक माहिती मिळाली असेल. परंतु तरीही तुमच्या मनात कोणाला काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.